नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. नामदार माननीय दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचाराचे शुभारंभ आज दिनांक 6/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता रामसेतू पूल, राम मंदिर, संगमेश्वर, मालेगाव येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महायुतीतील सर्व घटक पक्षांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांसमवेत बाईक रॅलीद्वारे संगमेश्वर ते एकात्मता चौक भाजप कार्यालयापर्यंत येऊन कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले.
आज खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारा वाढवून लोकसभा 2024च्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि मला सांगायला आनंद होईल की दोन दिग्गज यांच्या नेतृत्वात, म्हणजे आदरणीय मंत्री महोदय दादासाहेब भुसे आणि आदरणीय बाबासाहेब, त्याचसोबतच सर्व घटक पक्ष, मनसे असतील, RPI असतील, राकेश भाऊ असतील, भरतजी असतील, या सगळ्यांच्या ताकदीने शहर अध्यक्ष या नात्याने मी एक ग्वाही देईल, तुम्ही जो जो आदेश कराल त्या त्या आदेशाला ठेवत मालेगाव शहरात प्रचार यंत्रणा कुठेही कमी पडू देणार नाही आणि आपकी बार 400 पारचा जो नारा आहे तो पूर्णत्वास नेल्याशिवाय राहणार नाही. यानंतर
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, उमापति महादेव की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव।
बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सियावर रामचंद्र की।
बोलो सियावर रामचंद्र की।
बोल सियावर राम,
बोलो सियावर रामचंद्र की।
सदृढ भारत, मजबूत भारत आणि विकासाला धरून चालणारा काम करणारा.
जय श्रीराम. 20 मे 2024 ला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी देण्यात आलेली आहे आणि महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ वाहण्यासाठी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे महायुतीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब भुसे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब सुरेशजी निकम, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दुसाने साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे, शहराध्यक्ष देवा पाटील साहेब, मनसेचे राकेशजी भामरे, RPIचे चव्हाण साहेब आणि सगळ्याच घटक पक्षांचे मान्यवर कार्यकर्ते. ही निवडणूक सुभाष भामरेची तर मुळीच नाही, ही निवडणूक भारतीय जनता पक्षाची नाही, ही निवडणूक आहे भारताच्या अस्मितेची. ही निवडणूक आहे तुमचं आमचं स्वप्न आहे भारताला विश्वगुरू आणि आर्थिक महाशक्ती बनवण्यासाठी 2024ला मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे आणि तो संकल्प आपल्या राज्यातील प्रमुख नेत्यांनी घेतला आहे. त्याच्यात मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब पवार आहेत, आणि घटक पक्षांचे सगळेच नेते, राज ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिला आहे, आठवले साहेबांनी पाठिंबा दिला आहे. घटक पक्षातल्या सगळ्या नेत्यांनी ठरवलं की या महाराष्ट्रातनं 45+ आणि म्हणून भुसे साहेबांसह आपल्या तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर मोठी जबाबदारी आलेली आहे की या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं. आज 5 तारीख आहे, शेवटचे 2-3 दिवस सोडले तर फक्त 8च दिवस राहिलेले. 8 दिवसात आपल्याला संपूर्ण मालेगाव शहर बाह्यमधलं आणि ग्रामीणमधले 84 खेडे या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जावं लागेल. आणि दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय मुद्दे आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते सर्वसामान्याच्या सुखदुःखाला जे धावून जातात त्या पद्धतीचं चित्र उभं करावं लागेल आणि आपण निश्चितच कराल अशी खात्री आहे. आपण इतक्या मोठ्या संख्येने सगळे नेते मंडळी आलेत, खास करून दादासाहेबांचा आभारी आहे, सगळ्या नेत्यांचा आभारी आहे, कार्यकर्त्यांचा, आपल्या सगळ्यांचा. आणि म्हणून आपण निश्चितच ते शिवधनुष्य पेलवणारे अशी काही शंका नाही. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांचा प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या मालेगावमध्ये महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. संपूर्ण मालेगाववासियांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करण्याच्यासाठी त्यांना निश्चितपणे यश येईल हा विश्वास व्यक्त करतो.